सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे, मुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगे सुंदर उटी सेंदुराचे, कंठी झळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाही सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव मंगलमूर्ती.
सालाबादप्रमाणे आज श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही सर्व सहकुटुंब आज या ठिकाणी आलो. गणरायाची आरती केली आणि एवढंच मागणं करतो की महाराष्ट्र सुखी आणि संपन्न व्हावा, या राज्यातल्या सर्व जनतेला गुण्यागोविंदानं नांदता यावं आणि प्रत्येकाच्या घरामध्ये आनंद प्रस्थापित व्हावा अशा प्रकारची गणरायाच्या चरणी प्रार्थना केली. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती हा एक भक्तगणांचं सर्वांचं एक अत्यंत जागरूक अशा प्रकारचं देवस्थान आहे आणि म्हणून गणरायांनी या राज्यावरची सर्व संकटं दूर करावीत अशा प्रकारची संकल्पना आज दर्शन घेताना आणि आरती करताना या ठिकाणी व्यक्त केली आहे.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणेशोत्सवात गेली चाळीस वर्ष परम गणेश भक्तीने या ठिकाणी दर्शनाचा अलौकिक एक माझ्या आयुष्यामध्ये मिळतो. लोकमान्य टिळकांनी सुरू केली सार्वजनिक गणेशोत्सवाची परंपरा पुण्यातले मानाचे गणपती म्हणून या गणरायाचं अढळ असं स्थान संबंध गणेश भक्तांच्या मध्ये आहे. इथे आल्याच्यानंतर केवळ प्रसन्नता तर मिळतेच, पण प्रसन्नतेबरोबर एक तऱ्हेची ऊर्जा, मानसिक समाधान आणि संबंध महाराष्ट्राला सुखे सोपे लागावं, निरामय आयुष्य लाभावं, हीच माझी दगडूशेठ गणरायाच्या चरणी माझी नम्रपणाची प्रार्थना आहे.
Thank you sir. एकच मिनिट. श्रीमंत दगडूशेठ हलवाई या मंडळातील गणरायाचं या ठिकाणी दर्शन घेतलं आणि गणपती बाप्पांना प्रार्थना केली की माझ्या सर्व मायबाप जनतेला सुखी समाधानी ठेव, हीच मी या ठिकाणी गणरायाला प्रार्थना केली आणि सर्वांना ये येणारं वर्ष सुखाचं समृद्धीच्या भरभराटीत जावं ही या ठिकाणी गणरायाला प्रार्थना करतो. Thank you sir.
काय की त्यांच्या तुम्हाला आमदार खासदार सह त्यांच्याकडे पाहिजे पण काय करायचं त्याच्यामध्ये? ते आपण वेगवेगळ्या ठिकाणी करतो, त्यांच्या सुमधे करतात, एकमेकांना. पण ते करताना इतकं चांगलं करा की तुमच्या आता ही तिसरी पिढी कसं तरी इथं चालतंय त्या पुढं पिढ्यान पिढ्या ते चाललं पाहिजे. त्याचा लॉंग टर्मचा विचार करून फक्त तुमचं तुम्ही नका बसू, या क्षेत्रातल्या इतरांना पण तुमचं काय मत आहे, तुमचं काय मत आहे, त्यातलं वेगवेगळ्या लोक जरा मी त्याला चालू.
अ, दगडूशेठ गणपती आमचं पुण्याचं वैभव आहे आणि दरवर्षी सगळ्या कुटुंबासकट मी इथे दर्शनाला येते. हा पायंडा गेले कित्येक वर्षाचा आहे आणि गणपती राया सगळ्यांचं, आपल्या पुणेकरांचं रक्षण करतो. सुख समृद्धी अ, सगळं द्या म्हणून आम्ही बाप्पाला इथे विनंती करतो. आमच्या पुणेकरांना अ, असंच छान ठेवा आणि त्यासाठी दगडूशेठचं सकाळी सकाळचं दर्शन हे मन प्रसन्न करून जातं आणि आमच्या पुण्याचं भाग्य आहे की दगडूशेठ गणपती आमच्या पुण्यामध्ये आहे. आम्ही गणपतीकडे खरंच तर अ, काही मागायची गरजच पडत नाही, कारण तो अ, विश्वाची देवता आहे आणि त्याला माहिती असतं की कोणाला काय द्यायचं. त्यामुळे आम्ही फक्त त्याला हात जोडून नमस्कार करतो आणि गणपती राया आमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो.
महागणाधिपतये नमः. श्रीमन्महागणाधिपतये नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि.
गणराज समर्था सुख करता दुःख हरता वरदा विघ्नाचे नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाचे सर्वांगे सुंदर उठते देवा मुक्ता फळांचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ते. जय देव जय देव रत्न खचित गौरी कुमरा चंदनाचे ओढे कुंकुमेश्वरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा ऋणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ते. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना सहस्रावतार संकटे पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ते. जय देव जय देव मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
याला पाठ काढायला सांगा. मोबाईल.
तर दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनाला प्रतिवर्षी नेहमी येतच असतो, परंतु गणेशोत्सवाच्या दर्शनाचा एक वेगळा आनंद असतो, वेगळा उत्साह असतो, वेगळी मजा सुद्धा असते. कारण या दगडूशेठ हलवाई गणपती दर्शन घेतल्यानंतर एक ऊर्जा मनामध्ये निर्माण होत असते. ही मर ही ऊर्जा, ही उर्मी वाटते जनतेची सेवा करण्यासाठी प्रेरणादायी असते. या दगडूशेठ हलवाई गणपतीचा आशीर्वाद समस्त महाराष्ट्रावर सातत्यानं राहावा अशा प्रकारची मनोकामना मी दगडूशेठ हलवाई गणपतीच्या चरणी व्यक्त करतो.
नाही, आज सकाळी साडेसातला, आता उद्या अनंत चतुर्दशी आहे, गणपतींचं विसर्जन होईल. आज मला संधी मिळाली, आज वेळ मिळाला, मी सकाळ सकाळ आज सपत्निक दगडूशेठ हलवाईंचं दर्शन घ्यायला आलो. अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी हा उपक्रम राबवला जातो. नुसतं दर्शन करणं किंवा एक उत्सव साजरा करणं ही भूमिका ह्या ट्रस्टची नाही आहे, कारण आतापर्यंत ह्या ट्रस्टचं सामाजिक उपक्रम प्रचंड प्रमाणात राबवले, जनोपयोगी कार्य अत्य अतिशय प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. त्याबद्दल मी ह्या सर्व ट्रस्टींचं, इथल्या अध्यक्षांचं मनापासून महाराष्ट्र शासनातर्फे त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि आपली अशीच सेवा भविष्यातसुद्धा कार्यरत राहावी ही त्यांना नम्र विनंती करतो, नम्र आव्हान करतो.